सोलापूरच्या डोणगाव रोड येथे काही महिन्यांपूर्वी माजी महापौर महेश कोठे यांच्या पुढाकाराने माजी केंद्रीय मंत्री शरद पवार यांच्या हस्ते तथा पुण्यातील नामांकित उद्योजकांच्या उपस्थितीत I T पार्कचे भूमिपूजन करण्यात आले. सदर प्रकल्पाच्या सद्यस्थिती जाणून घेण्यासाठी सोलापूर विकास मंचचे शिष्टमंडळाने महेश कोठे यांची भेट घेतली. पुण्यातील नामांकित उद्योजकांच्या समवेत नियोजित I T पार्कविषयी सातत्याने पाठपुरावा सुरू असून सरकार दरबारी सर्व रितसर प्रक्रिया पूर्ण करण्याचे काम जलद गतीने सुरू असून येणाऱ्या काही दिवसात डोणगाव रोडवरील नियोजित I T park कार्यान्वित झालेले दिसेल, असे महेश कोठे यांनी मंचच्या सदस्यांना माहिती दिली. राष्ट्रीय तथा आंतरराष्ट्रीय I T कंपन्यांना सर्व सुविधा उपलब्ध करून सोलापूरच्या युवकांना उत्कृष्ट रोजगाराची संधी उपलब्ध करून देणे हे आमचे कार्य आहे. सोलापूरच्या विकासाशी निगडीत महत्त्वपूर्ण विषय अभ्यासपूर्णपणे सोडविण्यासाठी सोलापूर विकास मंचचे काम अतिशय कौतुकास्पद असल्याचे गौरवोद्गार त्यांनी काढले. येणाऱ्या काही दिवसात शरदचंद्र पवार यांचा सोलापूर दौरा निश्चित असून त्यांच्या समवेत सोलापूर विकास मंचच्या शिष्टमंडळांची भेट निश्चित करून बैठक आयोजित करण्याचे आश्वासन महेश कोठे यांनी दिले. सदर बैठकीत माजी उपमहापौर दिलीप कोल्हे हे उपस्थित होते. यावेळी सोलापूर विकास मंचचे मिलिंद भोसले, योगीन गुर्जर, विजय कुंदन जाधव, ॲडव्होकेट दत्तात्रय अंबुरे, सुहास भोसले, आनंद पाटील, अनंत कुलकर्णी, इक्बाल हुंडेकरी, संजय खंडेलवाल, गौरी आमडेकर, आरती अरगडे आदी मान्यवर सदस्य उपस्थित होते.